गोंदिया सामूहिक विवाह सोहळ्यात चक्क झाले बालविवाह. गोंदिया जिल्ह्यातील दवनीवाडा पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम परसवाडा येथील हनुमान देवस्थान समिती ट्रस्टने सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्या सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी चक्क बालविवाह करून दिल्याची बाब स्पष्ट झाल्याने दहा आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण दोन हजार तेवीस एप्रिलमध्ये हनुमान देवस्थान समितीद्वारा सामूहिक विवाह करण्यात आला होता. तर या सामूहिक विवाह सोहळ्यात झालेल्या वराने प्रमाणपत्रासाठी ग्रामपंचायत येथे आले असता कागदपत्र तपासण्यात आले. त्यामध्ये या सर्व प्रकरणाला बिंग फुटलं आणि याची तक्रार उपसरपंच परसवाडा यांनी केली.
दिनांक सहा चार दोन हजार तेवीसला हनुमान जयंतीच्या निमित्ताने परसवाडा येथे हनुमान देवस्थान ट्रस्टच्या मार्फत सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आलेला होता. यात एकूण सात जोडप्यांचा विवाह झालेला होता. यापैकी तीन नाबालिक जोडप्यांचा विवाह झाल्याचे निदर्शनास आले. या अनुषंगाने तक्रारकर्ता म्हणून योगेश भैयालाल नागपुरे यांनी तक्रार दिली होती की माझं लग्न या सोहळ्यात झाला तरी मला प्रमाणपत्र आणि इतर साहित्य देण्यात आले. त्यावेळेस असे निदर्शनास आले की तक्रारकर्त्याची वय ही कमी होती. व जेव्हा चौकशी केल्यानंतर तीन जोडपे हे बालविवाह नाबालिक असल्याचे आढळले व त्या संदर्भात पोलीस स्टेशन दवनीवाडा आणि बालविकास प्रकल्प अधिकारी गोंदिया यांना नाबालिक लो लोकांचे लग्न झाल्याची तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने चौकशी होऊन पण आज या दहा लोकांवर, संचालक मंडळाच्या दहा लोकांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे.
मी मनीराम मोहन हिंगे, परसवाडा हनुमान देवस्थान ट्रस्ट याच्या उपाध्यक्ष आहे. दोन म्हणजे सहा एप्रिल दोन हजार तेवीसला हनुमान देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये आम्ही चार जोडप्यांचा विवाह लावलेला आहे. चार जोडप्यांचे कागदपत्र आमच्याकडे नोंद होती, चारची नोंद होती आणि त्याच्यामध्ये जरी दोन कुठल्या आहेत काय त्याच्यावर आम्हाला जाणीव नाही आणि आमच्याकडे त्यांची नोंदसुद्धा नाही, तरी आमच्यावर हा जो आरोप लागलेला आहे बाकी दोन जोडप्यांचा, हा सर्व बिनबुडाचे आहे. तरी आम्ही जो बोलत आहे, मी आपल्याहून सत्य बोलत आहे.
त्यामध्ये प्रकरण ॲक्च्युली जुने आहेत. तीन वर्षापूर्वी तिथे सामूहिक विवाह सोहळा झाला होता आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तक्रार प्राप्त झाली होती की त्यावेळेस जो सामूहिक विवाह सोहळा झाला होता त्याच्यामध्ये काही अल्पवयीन मुलामुलींचे त्यामध्ये लग्न लावले गेले होते. तर त्याच्यामध्ये पी आय दवनीवाडांनी मग त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी करून ते व्हेरीफाय करून आणि त्याच्यामध्ये बालविवाह झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दामिनी पथक यांनीसुद्धा तिरोडा येथे अशाच प्रकारची घटना उघडकीस आणलेली आहे. तर गोंदिया पोलीस दलातील दामिनी पथक, ए एस टी यू पथक आणि पोलीस स्टेशन्स यांच्या स्तरावर सातत्याने याच्यामध्ये जनसंवाद आणि जनजागृती केली जात आहे. त्याचेच फलित म्हणून आपल्याला आता मोठ्या प्रमाणावर याच्या बालविवाहाच्या तक्रारी प्राप्त होत आहेत आणि जरी जुन्या तक्रारी असतील तरीसुद्धा आपण त्यामध्ये ती चौकशी करून जर अल्पवयीन विवाह झाला असेल त्यात आपण गुन्हे दाखल करत आहोत. त्या सामूहिक विवाहामध्ये तीन बालविवाह त्यावेळेस झाले होते अशी माहिती त्यामध्ये निष्पन्न झालेली आहे. नागरिकांना तेच आवाहन करू की आमच्यामार्फत आम्ही कंटिन्यू त्याच्यामध्ये पब्लिक कॉन्टॅक्ट करत आहोत, परंतु त्यांच्यासुद्धा आसपास अशी काही घटना त्यांना दिसली, लोकल पोलीस स्टेशन असेल, डायल एकशे बारा असेल किंवा आपली गोंदिया पोलीस वेबसाईट असेल, कुठंतरी आपण माहिती दिली तर इमिजिएटली रिस्पॉन्स होऊन आपल्याला अशा घटना थांबवता येतील त्याच्यामध्ये.